नमस्कार, मी अनुजा. तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सुद्धा आहेत या बुलेटिनसाठी, कारण की एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. अर्थात त्या संदर्भातली तुमची मतं किंवा प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. बातमी अर्थात महत्त्वाची आहे, पण सोबतच महाराष्ट्र टुडेमध्ये आपण ती पहिली बातमी सुद्धा समजून घेणार आहोत, जी की आम्ही तुम्हाला आमच्या टायटलमध्ये सुद्धा दाखवतोय की ठाकरेंसाठी शिंदेंची एखादी जागा ही भाजप देऊ शकते का, कुठल्या पक्षाला देऊ शकते, कोणाला देऊ शकते, याही संदर्भात चर्चा करायची आहे. परिणामी मुंबईतली एक जागा ही शिवसेनेकडनं दुसऱ्या कोणाकडे जाणार आहे ही गोष्ट सुद्धा स्पष्ट होते, पण ती भाजपकडे नसून तिसरीच व्यक्ती कोण असू शकते हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. सोबतच sharad pawar यांची आज 3 नेत्यांनी भेट घेतलेली आहे, पण त्यातल्या कुणीही खरं तर sharad pawar यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नाहीये. ती कारणं काय आहेत ती सुद्धा समजून घ्यायची आहेत. त्यातल्या कोणाला लोकसभेची उमेदवारी मिळणार का, मिळणार असेल तर ते sharad pawar गटातनं मिळणार का, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. सुप्रीम कोर्टाने आज अजित पवारांना तंबी दिलेली आहे. सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादीच्या प्रकरणात काय झालंय, शिवसेनेच्या प्रकरणाचा उल्लेख सुद्धा त्याच्यामध्ये का निघाला हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. आणि शिंदेंच्या शिवसेनेचे महाराष्ट्रातले कुठले 3 मंत्री यांची शक्यता आहे की त्यांचं लोकसभेच्या निवडणुकीत नाव असू शकतं, उमेदवारी त्यांना दिली जाऊ शकते का, 3 हा आकडा तरी आला कुठून, याही संदर्भातल्या बातम्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आणि काही वेळापूर्वीच vijay shivtare यांनी सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde यांची 7 तासानंतर भेट घेतलेली आहे, त्याही संदर्भातले अपडेट्स आपण या बुलेटिनमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिली बातमी आपण पाहूया स्क्रीनवर, जी आहे ती म्हणजे की दक्षिण मुंबईसाठी मनसेशी युती ही करणार का. आता हीच बातमी खरं तर मी थेट साहिल सरांकडे जाते. साहिल सर, आपण सोप्या भाषेत सांगूया की ही बातमी नेमकी काय आहे. कालच आपण भाजपच्या पहिल्या यादीवर डिस्कशन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मुंबईतल्या 2 उमेदवाऱ्या जाहीर झाल्या. एक उत्तर मुंबई जिकडनं पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर ईशान्य मुंबईमधनं मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोघेही तसे अमराठी आहेत उमेदवार भाजपचे मुंबईतनं. फारशी सरप्रायझिंग ती गोष्ट नसली तरी आता पुढच्या ज्या 4 जागा आहेत त्याच्यामध्ये आपण या सीट संदर्भात खास करून काय बोलतोय आणि मनसेशी युती होणार याच्या 2 वर्षांपासून चर्चा सुरू होत्या, तर फायनली आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर ही युती होणार आहे का?
अनुजा, काल 20 जागांची चर्चा झाली, आपण त्याच्यामध्ये ॲडिशन एक जागा केली बारामतीची, 27 जागा बाकी आहेत आणि त्यातल्या काही जागा ह्या मुंबईतल्या आहेत. आणि खास करून आपण जर बघितलं तर बीजेपीने 3 जागा जिंकून सुद्धा 2च जागांचं डिक्लेरेशन केलेलं आहे, म्हणजे कॅन्डिडेट्स त्याच्यामध्ये डिक्लेअर केलेत. भाजपला 4 किंवा 5 जागा पण लढायच्या आहेत याच्यामध्ये आणि शिंदेबरोबर 2 खासदार आहेत. असं असून सुद्धा त्यांच्या एका जागेवरती भाजपचा डोळा आहे आपल्याला माहिती आहे. दुसऱ्या जागेवरती जिथे म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये जिथे अरविंद सावंत निवडून येतात ते गेलेले आहेत, त्यांच्यामुळे त्या जागेवरती सुद्धा भारतीय जनता पार्टीचा डोळा आहे. आणि तिथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आपण गेल्या काही दिवसापासून बघतोय की राहुल नार्वेकर यांचे होर्डिंग्स, ते आहेत कुलाब्याचे आमदार, पण त्यांचे होर्डिंग्स आपल्याला अख्ख्या दक्षिण मुंबईमध्ये बघायला मिळतात. म्हणजे वरळीपासून ते वरळी, लालबाग, परळ, मुंबादेवी, मरीन ड्राईव्ह सगळ्या भागामध्ये त्यांचे होर्डिंग्स बघायला मिळतात. कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमामध्ये ते आपल्याला बघायला मिळतात.
असं वाटत होतं की राहुल नार्वेकर यांची उमेदवारी जवळपास नक्की होऊन जाईल. याचं थेट कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीला माहिती आहे की दक्षिण मुंबईमध्ये त्यांना मराठी उमेदवार हवा आहे, कारण त्यांचा जो स्ट्रॉंग भाग आहे भारतीय जनता पार्टीचा तो कुठला आहे, मलबार हिल सारखा एरिया जो उच्चभ्रू भाग आहे, दुसरा मुंबादेवी किंवा ओपेरा हाऊस सारखा भाग की जो गुजराती बहुल एका पद्धतीने भाग आहे, कुलाब्यातला एरिया त्यांचा बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे. बाकी आपण जे मुस्लिम बहुल भाग आहेत, भायखळ्यातला काही भाग असेल, उमरखडी असेल, हा सगळा भाग जर सोडून दिला तर एक मोठा चंक हा मराठी भाषी भाग दक्षिण मुंबईमध्ये आहे, ज्याच्यामध्ये लालबाग, परळ, वरळी यांसारखे भाग येतात. आणि that is one of the reason की पूर्वी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ जो छोटा होता तो मतदारसंघ भाजप लढायचं, पण दक्षिण मुंबई जेव्हा 2009 नंतर मोठा मतदारसंघ झाला, त्याच्यामध्ये लालबाग परळचा भाग पण सामील केला गेला, त्यानंतर ती जागा शिवसेनेकडे वर्ग करण्यात आली, कारण शिवसेनेची तिकडची ताकद ही गोष्ट सगळ्यांना माहिती होती आणि म्हणून तो सगळा भाग शिवसेनेकडे वर्ग करण्यात आलेला होता. त्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर बिगेस्ट चॅलेंज काय आहे समोर त्यांच्या, तर असा त्यांच्याकडे फेस नाहीये की ज्याला लालबाग, परळ, वरळी या भागातनं मराठी मतं पडू शकतात. राहुल नार्वेकर यांचा चेहरा तिकडे ऍक्सेप्ट होईल का याबद्दल कुठेतरी क्वेश्चन मार्क होतं आणि म्हणून राहुल नार्वेकर यांचं नाव पहिल्या यादीमध्ये आपल्याला बघायला मिळालं नाही. मंगल प्रभात लोढांसारखं नाव जे असेल ते लालबाग, परळ, वरळीमध्ये ऍक्सेप्ट होईल का त्या मराठी बहुल भागामध्ये, हा एक प्रश्न त्याच्याकडे आहे. तर मग हे मराठी भाषिक नाव कोणाकडे? एक यशवंत जाधव आहेत की जे यांच्या बरोबर आहेत. यशवंत जाधव यांचा प्रभाव बाकीच्या भागामध्ये होईल का? कारण त्यांना मतं, भाजपला एक गोष्ट माहिती आहे की आपली मतं आपण एखाद्याला ट्रान्सफर करू शकतो, पण आपल्याला ती मराठी मतं मिळायची असतील तर आपल्याला कोणीतरी असा कॅन्डिडेट पाहिजे. तो कॅन्डिडेट कोणाकडे असू शकतो? तो मनसेकडे असू शकतो. मग त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर असू शकतात. बाळा नांदगावकरांनी दक्षिण मुंबईमध्ये निवडणूक लढवलेली होती 2009 मध्ये, 2 नंबरला ते आलेले होते. 2014 मध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यावेळेस त्यांना फार कमी मतं पडली होती, पण तरी सुद्धा बाळा नांदगावकर हे असं नाव आहे की दक्षिण मुंबईमध्ये ते माहिती आहे.
त्याच पट्ट्यातले आमदार सुद्धा राहिले.
ते लालबागचे आमदार राहिलेले आहेत, पूर्वी माझगावचे आमदार होते, नंतर जेव्हा डिलिमिटेशन झालं आणि त्याच्यानंतर लालबाग मोठा मतदारसंघ झाला तेव्हा लालबागचे सुद्धा 2009 मध्ये ते आमदार राहिलेले आहेत. शिवसेनेच्या उमेदवाराला पराभव करून ते तिकडनं निवडून आलेले आहेत. तो हे नोन नाव आहे मराठी सर्कलमध्ये. मग अशा परिस्थितीत कुठेतरी हा प्रश्न जे आपण इकडे दाखवतोय की मनसेशी युती, आता मनसेशी युती करायची असेल तर मग युती होऊ शकेल का ती, म्हणजे मग काय आपलं इंजिनवरती ती निवडणूक लढवली जाईल का? का ज्या पद्धतीने मला आठवते की 90च्या दशकामध्ये खास करून, आणि मी याच्यामध्ये रामदास आठवलेंचं उदाहरण देतो की रामदास आठवले लोकसभा निवडणूक लढवायचे, आधी पंढरपूर लोकसभा मतदारसंघातनं ते लढवायचे, त्यावेळेस ते राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवायचे, पण पक्ष त्यांचं नाव पूर्ण असायचं RPI, Rashtrawadi आणि काँग्रेस युतीचे उमेदवार म्हणून. त्या पद्धतीने बाळा नांदगावकर निवडणूक, सपोज मनसेशी युती झाली तर त्या पद्धतीने होईल का, का इंजिनच्या चिन्हावरती लढवली जाईल? सी, भारतीय जनता पार्टी यावेळी जर तू बघितलं असेल तर अत्यंत सेफ खेळते. 20 नावं जी आपण बघितली त्यावेळी सुद्धा आपण तेच डिस्कशन केलेलं होतं. बाकीच्या ठिकाणी त्यांना माहिती आहे की इकडे आपल्याला एक्सपेरिमेंट्स करायला लागतील आणि असे एक्सपेरिमेंट्स करायला लागतील की जिथे अगदी 1-2% मतं सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा मिळत असतील तर आपल्याला ते प्रयत्न केले पाहिजेत. आणि ते दक्षिण मुंबईसारख्या मतदारसंघामध्ये मनसेला बरोबर घेतलं तर कदाचित शक्य होऊ शकतं. मग अशा परिस्थितीमध्ये, कारण भायखळा भागामध्ये सुद्धा संजय जामदारना चांगली मतं पडली होती विधानसभेला, त्यामुळे त्यांची काही मतं आहेत दक्षिण मुंबईमध्ये, ती मतं आपल्याकडे वळवता येणं शक्य असेल तर त्यांचा उमेदवार दिल्याने काही फरक पडत नाही. कमळाच्या चिन्हावरती ते लढवू शकतात हे. आणि त्यातनं या चर्चा फार मोठ्या प्रमाणात कुठेतरी सुरू झाल्या आहेत. मला <coughs> वाटतं 16 तारखेला JP Nadda आणि यांच्याबरोबर एक बैठक होईल, नंतर काही गोष्टी अजून क्लिअर होतील. पण माझी माहिती अशी आहे की राज ठाकरेंनी, मी नाव नाही घेऊ शकत आता, पण कोणाला तरी सांगितलं स्टँड बायवर राहा. आता ते स्टँड बायवर राहण्यानंतर गोहेड मिळतो का हे आपल्याला नंतर भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांची जी काही चर्चा होते त्याच्यानंतर कळू शकेल.
नक्कीच फार इंटरेस्टिंग माहिती आहे, कारण की या संदर्भातल्या चर्चा मनसे आणि भाजपच्या युतीच्या चर्चा या गेल्या 2 वर्षांपासून होत होत्या. गेल्या वर्षभरात तर शिवसेना म्हणजे जी शिंदेची शिवसेना आहे, स्वतः मुख्यमंत्री eknath shinde आणि राज ठाकरे यांच्यासुद्धा 6 वेळेला भेटीगाठी झालेल्या आपण पाहिलेल्या होत्या. आता ते कुठेतरी प्रॅक्टिकली उतरताना म्हणजे ती गोष्ट ॲक्च्युली होताना कदाचित पाहायला मिळू शकते. या एका मतदारसंघापुरतं ती होते की आणखीनही कुठे त्याचे फायदे तोटे हे बॅलन्स केले जातात, काय गोष्टी आपल्याला बघायला हव्या. धन्यवाद साहिल सर, तुम्ही ही सविस्तर माहिती आपल्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी. खरं तर याच बातमीच्या अनुषंगाने आणखीन एक महत्त्वाचं निरीक्षण असं आहे की मधल्या काळामध्ये म्हणजे अर्थात मराठीचा मुद्दा शिवसेनेपाठोपाठ कोणी उचलला असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उचललेला होता, राज ठाकरेंनी तो लावून धरलेला होता. गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलेलं असेल की राज ठाकरे यांनी ऑलरेडी 2020 पासून हिंदुत्वाची वाट धरलेली आहेच, पक्षाची वाट तशी केलेली आहेच, पण सोबतच मराठीच्या दृष्टीने सुद्धा, मराठी भाषेच्या दृष्टीने सुद्धा आत्ता आपण पाहिलेलं होतं की जी नुकतीच कॅबिनेटची बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. जसं की त्याच्यामध्ये एक निर्णय असा होता की शासकीय कार्यालयांमध्ये मराठीतून संभाषण न केल्यास कारवाई होऊ शकते. म्हणजे हा असा निर्णय जो आहे याला कॅबिनेटची मंजुरी मिळालेली आहे. मराठी भाषेतनं संवाद व्हायला हवा, अगदी फोनवरच्या त्या कॉलरट्यून असतील त्याच्यावर ज्या पद्धतीने कॉलरट्यून नाही पण त्याच्यावर जो मेसेज दिला जातो, जर तुमचा फोन स्विच ऑफ असेल किंवा बिझी असेल तर त्याच्यातनं जे तुम्हाला मेसेजेस येतात ते मराठीतून असले पाहिजेत. आणि अनेक ठिकाणी सुद्धा किंवा दुकानांवरची फलकं ही मराठी असली पाहिजेत, त्याच्यासाठी कोर्टाच्या निर्देशानंतर सुद्धा ते का होत नाही, हे सगळे प्रश्न जे आहेत हे वेळोवेळी मनसेने सुद्धा उपस्थित केलेले आहेत. नुकतंच आपण हे पाहिलेलं आहे की इथे सुद्धा आता कॅबिनेटने याच डिसिजनला मंजुरी दिलेली आहे की मराठीमधूनच संभाषण करायला हवं. तिकडच्या पाट्या असतील, अगदी ती केंद्र सरकारची सुद्धा कार्यालय असतील किंवा इथे महाराष्ट्र सरकारची कार्यालय असतील, कुठेही मराठीतनं पाटी असायला हवी, मराठीतनंच संभाषण व्हायला हवं, ते न झाल्यास कारवाई होऊ शकते असा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर याच कॅबिनेटमध्ये हा जो दक्षिण मुंबईतला पट्टा आहे त्यात येणारी जी रेल्वे स्थानकं आहेत त्याला जी ब्रिटिशकालीन नावं आहेत त्याचं सुद्धा मराठीत किंवा त्या त्या भागातली जी मराठी म्हणून जी त्याला ओळख आहे त्या अनुषंगाने त्याला नावं देण्याचा विचार सुद्धा हा करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये, जसं की लालबागचं नाव देण्यात येणार आहे, गिरगाव हे नाव देण्यात येणार आहे, अशीच आणखीन 8 नावं जी आहेत ती बदलण्यात येणार आहेत की ज्या स्टेशनची नावं ही ब्रिटिशकालीन होती आणि आता त्याचं मराठीत नाव येणार आहे. त्याच्यातलं आपण यादी वाचायची झाली तर करी रोड या स्टेशनला लालबाग नाव देण्यात येणार आहे, सँडहर्स्ट रोडला डोंगरी, मरीन लाईन्सला मुंबादेवी, चर्नी रोडला गिरगाव, कॉटन ग्रीनला काळा चौकी, डॉकयार्डला माझगाव, किंग सर्कलला तीर्थकर पार्श्वनाथ ही नावं देण्यात येणार आहेत. अर्थात या कॅबिनेटची मंजुरी मिळालेली आहे. रेल्वेकडे म्हणजे जी रेल्वे खातं आहे केंद्रातलं तिथे हा प्रस्ताव जाणार, त्यांनी मंजुरी दिली तर हे प्रत्यक्षात अंमलात येऊ शकतं. त्यामुळे हे काही मराठीच्या दृष्टीने जे निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहेत, जे बरोबर या दक्षिण मुंबई या पट्ट्यात येणारे आहेत. त्यामुळे इंटरेस्टिंग असणार आहे की याचा धागा सुद्धा पुढे पकडला जाऊ शकतो की जेव्हा कदाचित भाजपच्या अनेक गोष्टींवर मधल्या काळामध्ये राज ठाकरेंनी टीका केलेली असली तरी सुद्धा काही विचार हे जुळते आहेत असं सुद्धा सांगितलं जाऊ शकतं. अगदी म्हणजे अगदी या वर्षी नाही तर पण गेल्या काही वर्षांमध्ये devendra fadnavis यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की त्यांची म्हणजे मनसेची जी परप्रांतीयांविरोधातली भूमिका आहे ती आम्हाला पटत नाही, ती जर त्यांनी शिथिल केली तर विचार होऊ शकतो. आज सुद्धा devendra fadnavis यांना या संदर्भात विचारण्यात आलेलं आहे की मनसेसोबत तुमच्या युतीच्या चर्चा होत आहेत, त्यावर सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की मी आत्ता काही सांगू शकत नाही, नाही युती होणार नाहीये असं त्यांनी म्हटलेलं नाहीये, तर त्यांचं म्हणणं आहे की आत्ता काही सांगू शकत नाही. त्यामुळे या चर्चांना आणखीन बळ येत आहे. आणि अर्थात त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहेच devendra fadnavis यांनी की उरलेली जी यादी आहे ती सुद्धा अगदी पुढच्या काही दिवसांमध्ये येऊ शकते. 80% काम झालेलं आहे जागा वाटपाचं, आता केवळ 20% राहिलेलं आहे आणि अगदी पुढच्या काही दिवसातच 1 ते 2 दिवसांमध्ये सुद्धा भाजपची पुढची यादी जी आहे ती जाहीर केली जाईल. त्यामुळे आपल्याला याबद्दलची जी क्लॅरिटी आहे ती साधारण पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये समजू शकणार आहे की खरोखर दक्षिण मुंबई हा जो मुंबईतला लोकसभेचा मतदारसंघ आहे, जो शिवसेना भाजपच्या युतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेकडे होता, ती जागा शिवसेनेकडे न राहता आता एक प्रकारे राज ठाकरे यांचा जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जे त्यांचा पक्ष आहे त्यांच्याकडे ती जाऊ शकते का, त्यांचा उमेदवार हा भाजपच्या चिन्हावरती इथे लढू शकतो का, अशा पद्धतीने ही गणितं जुळवली जातात का, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. बोलूयात दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी आहे ती म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा जो पक्ष आहे या पक्षात जाणं nilesh lanke यांनी का टाळलेलं आहे. आता खरं तर ही भेट तुम्हाला इथे दिसत असेल या फोटोमध्ये, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी स्वतः sharad pawar आहेत, जयंत पाटील तिथे आहेत आणि nilesh lanke यांनी सुद्धा आज जाऊन तिथे भेट घेतलेली आहे. निलेश लंकेंप्रमाणेच आज vasant more यांनी सुद्धा sharad pawar यांची भेट घेतली, पण सरप्रायझिंगली दोघांनीही नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा जो पक्ष आहे त्याच्यामध्ये काही प्रवेश घेतला नाही. आता याच्यामध्ये दोन कारणं आहेत. मुळात nilesh lanke असो, nilesh lanke हे उत्सुक असणं म्हणण्यापेक्षा त्यांची इच्छा असू शकते ती म्हणजे आहेच खरं तर की अहमदनगर या लोकसभेच्या मतदारसंघातनं लढवण्याची. दुसरीकडे vasant more यांची इच्छा आहे पुण्यातनं लढवण्याची, पण या दोन्ही जागा आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे आहेत. त्याच्यामुळे अजून तरी जागा वाटपात ही जागा, या दोन्ही जागा पुणे असेल किंवा अहमदनगर असेल, या जागा काही राष्ट्रवादीकडे येतील, महाविकास आघाडीतली जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे त्याच्याकडे येतील असं सध्या तरी चित्र नाहीये. अर्थात अजून महाविकास आघाडीची एकही लिस्ट बाहेर न आल्यामुळे थोडीफार प्रमाणात पण क्लॅरिटी येत नाहीये की नेमक्या कशा पद्धतीने जागा वाटप होणार आहे, त्याच्यातलं सूत्र काय असणार किंवा अदलाबदली तरी जागांची होणार का. अर्थात या दोन्ही जागांसाठी राष्ट्रवादी सुद्धा आग्रही आहे हे सुद्धा मिळालेली माहिती आहे. आता nilesh lanke हे खरं तर आज शरद पवारांसोबत गेले, तिथे ते कार्यालयात गेले. सगळ्यात पहिले nilesh lanke काय म्हणालेले आहेत ते आपण ऐकूया आणि त्याच्यानंतर ते का गेले नाहीत याचं कारण सुद्धा समजून घेऊया. nilesh lanke यांनी आज म्हटलेलं आहे sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर की देशामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या आणि विकासाच्या घटना घडलेल्या आहेत त्यामागे sharad pawar यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांचा देशाच्या विकासात मोठा वाटा आहे. मला माझी 2019ची विधानसभेची निवडणूक आठवते. लंके हे पारनेरचे आमदार सुद्धा आहेत. माझ्या तेव्हाच्या प्रचाराची सुरुवात ही sharad pawar यांनी केली होती असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं कशा पद्धतीने त्यांना sharad pawar यांची साथ लाभली हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आज खरं तर मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं प्रकाशन होतं जे या राष्ट्रवादीच्या कार्यालयात झालेलं आहे आणि म्हणून त्यांनी म्हटलेलं होतं लंकेंनी की माझी इच्छा होती की या पुस्तकाचं प्रकाशन हे sharad pawar यांच्या हस्तेच व्हावं. sharad pawar यांची एक अदृश्य ताकद मला लाभलेली आहे. कोरोना काळात मी संघर्ष करत असताना ज्या घटना घडल्या त्या मी विसरू शकत नाही आणि म्हणून या पुस्तकाचं प्रकाशन हे त्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे असं लंकेंचं म्हणणं आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे विचारधारेचा. लंकेंनी हे सांगितलेलं आहे की विचारधारा आणि पक्ष एकच आहे. मी शरद पवारांना कधीही सोडलेलं नाही. माझ्या प्रत्येक कामात sharad pawar यांचा फोटो आहे. sharad pawar आमच्या हृदयात आहेत. खासदारकी आणि कुठल्या निवडणुकीबाबत आमची चर्चाच झालेली नाही असं लंके म्हणतात. आता फोटो हा एक खूप इंटरेस्टिंग भाग आहे जो मी नंतर पुढच्या बातमीत तुम्हाला सांगणारच आहे. आता हे लंकेंनी म्हटल्यानंतर त्याच्यावर पवारांचं असं म्हणणं होतं की nilesh lanke हे अतिशय कष्ट करणारे आहेत, पण आमच्यात कुठलीही आज राजकारणाची चर्चा झालेली नाही. आता दोघेही जण असंच सांगतात की आमच्यात राजकारणाची चर्चा झालेली नाही, पण दोघांकडनं सुद्धा एकमेकांचं कौतुक झालेलं आहे. पवारांनी कौतुक केलेलं आहे की लंके कसे कष्टाळू आहेत आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कशी चांगली कामं केली आहेत आणि अर्थात लंकेंनी सुद्धा पवारांचं कौतुक केलेलं आहे. प्रवेश का टाळण्यात आलेला असावा तर अर्थात आता आपल्याला लक्षात घ्यायला हवं की राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडलेले आहेत. एकीकडे अजित पवार आहेत की ज्यांना इलेक्शन कमिशनकडनं ऑफिशियली म्हणजे अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षाचं नाव मिळाले आणि घड्याळ हे चिन्ह सुद्धा मिळालेलं आहे. nilesh lanke हे घड्याळ या चिन्हावर निवडून आलेले आहेत. आता जर ते sharad pawar यांच्या पक्षामध्ये गेले तर त्याच्यासाठी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागेल, अन्यथा ते sharad pawar यांच्यासोबत गेले तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते. कारण की आता sharad pawar हा म्हणजे sharad pawar यांचा गट किंवा त्यांचे जे आमदार आहेत ते काही आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीशी त्यांचा संबंध नाही, कारण त्यांना नवीन नाव आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि त्यांना एक चिन्ह सुद्धा आहे, ते म्हणजे हातात म्हणजे एक माणूस की ज्याच्या हातामध्ये तुतारी आहे. त्याच्यामुळे आता हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत, दोन वेगवेगळ्या आयडेंटिटी आहेत, त्यामुळे या पक्षातला या गटात गेला तर अर्थात त्याच्यावर कारवाई ही होऊ शकते, त्याच्यासाठीच त्यांना राजीनामा द्यावा लागेल. अजित पवार यांनी सुद्धा आज त्याच्यावर नेमकी हीच प्रतिक्रिया दिलेली आहे की अशा पद्धतीने nilesh lanke थेट तिकडे जाऊ शकत नाहीत, त्यांना आधी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. निलेश लंकेला पक्षामध्ये मी आणलं असं सुद्धा अजित पवारांचं म्हणणं आहे. सोबतच त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की त्यांच्या डोक्यामध्ये कोणीतरी खासदारकीची हवा भरलेली आहे, माझं कालच त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, हे सुद्धा अजित पवारांचं म्हणणं आहे.
अर्थात अजित पवारांचा हा सुद्धा दावा आहे की लंके यांची ताकद ही पारनेर पुरता आहे, त्याच्या पलीकडे त्यांची ताकद नाही असा सुद्धा म्हणण्याचा त्यांचा सूर आहे. आता इकडे अर्थात nilesh lanke हे खासदारकी म्हणजे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत. एकीकडे आपल्याला कल्पना आहे की महायुतीमध्ये ऑलरेडी काल जे जागा वाटप जाहीर झालेलं आहे त्याच्यामध्ये सुजय विखे यांना नगरच्या जागेवरनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे महायुतीत काही या जागेवर आपल्याला स्कोप नाही हे लक्षात घेता nilesh lanke हे sharad pawar यांच्याकडे आलेले आहेत का असा त्याच्यातनं प्रश्न निर्माण होतो. पण महाविकास आघाडीमध्ये सुद्धा ही जागा काही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडे नाही, तर ही जागा आहे काँग्रेसकडे. गेल्या वेळेला सुद्धा 2019ला सुजय विखे विरोधामध्ये संग्राम जगताप हे लढलेले होते. साधारणतः त्यांना 4.5 लाख मतं मिळालेली होती, तर सुजय विखेंना 7 लाखाच्या घरात मतं पडलेली होती. पण आता त्याच्यामुळे ही जागा काँग्रेसकडनं राष्ट्रवादीकडे येते, कारण त्या बदल्यात राष्ट्रवादीतली कुठली जागा ही काँग्रेसला दिली जाते का आणि लंकेंना ती उमेदवारी दिली जाते का हे सुद्धा बघायला हवं. खरं तर लंके यांच्या आत्ता नुकत्याच टाकलेल्या एका पोस्टमध्ये सुद्धा हातात तुतारी घेतलेला व्यक्ती तशा पद्धतीने ती पोस्ट करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे लंके यांनी ठरवलेलं आहे का की आता शरद पवारांकडे जायचं, पण डिस्क्वालिफिकेशन टाळण्यासाठी जे आपण मध्यंतरी पाहिलेलं होतं की अपात्रतेची कारवाई टाळण्यासाठी त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. ज्या अर्थी त्यांनी आता ह्या एवढ्या ऑब्व्हियस मूव्स केलेल्या आहेत त्या अर्थी कदाचित आमदारकीचा राजीनामा देऊन ते लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहू शकतात, जेणेकरून त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची सुद्धा कारवाई ही होणार नाही. त्यामुळे सध्या तरी अशा गोष्टी पाहायला मिळतात. दुसरीकडे vasant more यांनी सुद्धा आज शरद पवारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मी शरद पवारांना सांगितलेलं आहे की पुण्यातनं मी उभा राहिलो तर मी कशा पद्धतीने खासदार म्हणून तयार होऊ शकतो, खासदार म्हणून निवडून येऊ शकतो. त्यामुळे vasant more हे सुद्धा फिल्डिंग लावण्याच्या प्रयत्नात आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासंदर्भात मात्र अजून कुठलंही पाऊल हे उचलण्यात आलेलं नाही. कदाचित इथे सुद्धा हीच वेट अँड वॉचची भूमिका असेल की जागा वाटपामध्ये काँग्रेसकडनं ही जागा आपल्याकडे घेता येते का. उद्या महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भातली शेवटची बैठक ही पार पडणार आहे मुंबईमध्ये. इथे ठाकरे पवार हे उपस्थित नसणार आहेत, तर काँग्रेसकडनं के.सी. वेणुगोपाल हे उपस्थित असतील, बाळासाहेब थोरात उपस्थित असतील, नाना पटोले असतील का हे पाहायला हवं, कारण राहुल गांधींची सुद्धा यात्रा महाराष्ट्रात आलेली आहे, त्यामुळे ते तिथे व्यस्त आहेत. पण ठाकरे गटाकडनं संजय राऊत, sharad pawar गटाकडनं जयंत पाटील ह्या सगळ्यांची बैठक ही उद्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली शेवटची बैठक असणार आहे, ज्याच्यानंतर कदाचित सीट शेअरिंग जे आहे ते जाहीर केलं जाऊ शकतं. त्याच्यातनं कदाचित आपल्याला ही क्लॅरिटी येईल की vasant more आणि nilesh lanke हे ऑफिशियली sharad pawar यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतात का, की मग त्यांना अपक्ष निवडणूक लढावी लागते आणि ते मविआ पुरस्कृत राहतील, हे सुद्धा अर्थात आपल्याला बघायला हवं. पण उद्या ही बैठक फायनल आहे आणि महाविकास आघाडीच्या उद्याच्या या शेवटच्या बैठकीसाठी prakash ambedkar यांचं मात्र म्हणणं आहे की मला कुठलंही अधिकृतरित्या निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे महाविकास आघाडीची बैठक उद्या नक्की पार पडणार आहे, ती शेवटची असणार आहे. अशामध्ये वंचितला निमंत्रण न देताच ही बैठक पार पडतेय का, की फायनल डिस्ट्रीब्युशन किंवा फायनल फॉर्म्युला ठरवला जाईल आणि वंचितला सांगितलं जाईल की हा आमचा फायनल फॉर्म्युला आहे, तुम्हाला मंजूर आहे का बघा, नेमकं काय होतं याची क्लॅरिटी सुद्धा आपल्याला उद्या महाविकास आघाडी संदर्भातली येणार आहे. आणि सोबतच अर्थातच प्रतीक्षा आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सुद्धा आपलं सीट शेअरिंग कधी जाहीर करतो.
याच्यानंतर तिसरी बातमी आहे ती म्हणजे की सुप्रीम कोर्टाने दादांना काय तंबी दिलेली आहे. जसं मी मगाशी एक म्हटलेलं होतं की फोटो वापरण्यासंदर्भात खरं तर sharad pawar यांचा फोटो जो आहे तो अजित पवार गटातल्या किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांकडनं स्थानिक पातळीवर काही कार्यकर्त्यांकडनं वापरला जातोय असा आक्षेप हा sharad pawar यांच्याकडनं सुप्रीम कोर्टात आज नोंदवण्यात आला. सुप्रीम कोर्टामध्ये ऑलरेडी इलेक्शन कमिशनने जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह ही जो निकाल दिलेला होता की तो अजित पवारांचा आहे, त्याच्या विरोधामध्ये sharad pawar यांची याचिका आहेच. त्याच्यावरच खरं तर झालेल्या आजच्या सुनावणीमध्ये sharad pawar यांच्या वतीने हा आक्षेप नोंदवण्यात आला की राष्ट्रवादी काँग्रेस जो अजित पवारांचा आहे त्यांना आता सेपरेट त्यांची आयडेंटिटी आहे, अशात सुद्धा ते आमचा फोटो म्हणजे sharad pawar यांचा फोटो वापरून खाली ग्राउंड लेवलला कुठेतरी संभ्रम तयार करतायत. त्याच्यामुळे त्यांनी एक पोस्टर सुद्धा सुप्रीम कोर्टात दाखवलं की ज्याच्यामध्ये घड्याळ आणि sharad pawar यांचा फोटो दाखवण्यात आलेला आहे. आता घड्याळ हे चिन्ह अजित पवारांकडे आहे, त्याचा संबंध हा शरद पवारांशी राहिलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये ते एकत्र दाखवून त्याच्यावर संभ्रम तयार केला जातोय, जेणेकरून घड्याळ या चिन्हावर लोक मतदान करतील, कारण ते शरद पवारांचाच आहे असा त्यांचा तर्क निघू शकतो त्याच्यामधनं. या सगळ्यावरच आक्षेप हा शरद पवारांनी घेतला. यावर मात्र सुप्रीम कोर्टाने दादांना तंबी दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाने म्हणजे सुप्रीम कोर्टाचा बेंच होता ज्याच्यामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती विश्वनाथन हे दोघं होते आणि या न्यायमूर्तींनी मात्र अजित पवार यांच्या वकिलांना, मुकुल रोहतगी होते, मनिंदर सिंग होते, यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जर तुमची स्वतंत्र ओळख ही देण्यात आलेली आहे इलेक्शन कमिशनकडनं तर मग तुम्ही sharad pawar यांचे फोटो का वापरता? तुम्हाला तुमची ओळख देण्यात आलेली आहे, तुम्ही ती ओळख घेऊनच फक्त पुढे गेलं पाहिजे, ना की दुसऱ्याची ओळख घेऊन. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दात अजित पवार यांना सांगितलेलं आहे की तुम्ही हे आम्हाला लिखित स्वरूपात प्रतिज्ञापत्र द्या किंवा लिखित स्वरूपात आश्वासन द्या की इथून पुढे तुम्ही sharad pawar ना शरद पवारांचा फोटो वापराल ना sharad pawar यांचा कुठेही नाव वापराल. त्यामुळे इथून पुढे आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने किंवा त्यांनी असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांनी असेल, कुठेही जर sharad pawar यांचं नाव किंवा फोटो वापरला तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. हे आधीच खरं तर sharad pawar यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं की मी हयात आहे, त्यामुळे माझा फोटो कोणी वापरायचा हे फक्त मीच सांगू शकतो. तरी सुद्धा तो फोटो काही ठिकाणी वापरला जात असल्यामुळे त्याच्यावर आक्षेप हा शरद पवार यांनी घेतलेला आहे, ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाने अजित पवारांना आज ही तंबी दिलेली आहे. यावर खरं तर डिटेल्ड सुप्रीम कोर्टात नेमकं काय काय झालेलं आहे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला सेपरेट व्हिडिओ आज मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकणार आहात की ज्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय काय आर्ग्युमेंट्स झाले आणि काय काय म्हणणं हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. पण त्याचा हा गाभा आहे ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने हे सुद्धा अजित पवारांना सांगितलं की तुम्ही हा विचार करून बघा, म्हणजे एक सल्ला हा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे की या निवडणुकीपुरता तुम्ही सुद्धा एक वेगळं चिन्ह घ्या जेणेकरून कुठलंच कन्फ्युजन राहणार नाही, कारण इलेक्शन कमिशनने जो निकाल दिलेला आहे तो सुद्धा आमच्यासमोर चॅलेंज्ड आहे. उद्या जर आम्ही निवडणुकांच्या दरम्यानच तो निकाल फिरवला तर मग तुम्ही काय करणार आहात? त्याच्यापेक्षा तुम्ही सुद्धा विचार करा, हे कोर्टाने विचार करा असं सांगितलेलं आहे, सल्ला दिलेला आहे. हा आदेश नाहीये की सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्ही सुद्धा विचार करा की तुम्ही सुद्धा घड्याळाच्या ऐवजी दुसरं कुठलं तरी सिम्बॉल घ्या जेणेकरून कुठलाही संभ्रम हा राहणार नाही.
आता लिखित स्वरूपात काय अजित पवार गटाकडनं सुप्रीम कोर्टाला आश्वासित करण्यात येतं हे पाहायला हवं. याची पुढची सुनावणी ही 19 मार्चला होणार आहे. बोलूया शेवटच्या बातमीकडे, जी असणार आहे की शिंदेचे मंत्री हे केंद्रात जाणार का? आता त्याच्यामध्ये कोण कोण असू शकतात, तर त्याच्यामध्ये तानाजी सावंत यांचं नाव आहे धाराशिवमधनं, त्याच्यामध्ये संजय राठोड यांचं नाव आहे यवतमाळ वाशिममधनं आणि त्याच्यामध्ये अर्थातच नाव आहे संदीपान भुमरे यांचं छत्रपती संभाजीनगरमधनं, ज्याचं म्हणजे खरं तर या 3 संदर्भात बोलायचं कारण म्हणजे की संजय शिरसाट जे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांनी खरं तर म्हटलेलं होतं की 3 मंत्री आमच्या विद्यमान सरकारमधले 3 मंत्री जे आहेत ते केंद्रात जाऊ शकतात, म्हणजे त्यांना उमेदवारी ही मिळू शकते, लोकसभेसाठी त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्याच्यानंतर आज जेव्हा मुंबई तकची चावडी आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये शंभूराज देसाई हे पुन्हा एकदा शिंदे सरकारमधलेच एक मंत्री ते आलेले होते, तेव्हा जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला, आम्ही तर कुठलं नाव घेतलेलं नव्हतं, पण शंभूराज देसाई यांनी स्वतःहूनच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा उल्लेख केला आणि त्यांनी स्वतःहूनच सांगितलं की ज्याची विनेबिलिटी आहे त्याला शिंदे हे कदाचित उमेदवारी देऊ सुद्धा शकतात. आता त्या ठिकाणी सगळ्यात जास्त चर्चा कोणाची आहे तर संजय राठोड यांची, कारण की यवतमाळ वाशिम या मतदारसंघामधल्या ज्या विद्यमान खासदार आहेत भावना गवळी यांची जागा बदलून तिथे कदाचित संजय राठोड यांना संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. सोबतच धाराशिवमधनं जे विद्यमान खासदार आहेत ओमराजे निंबाळकर ते सुद्धा आता ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे तानाजी सावंत यांची तिथे वर्णी लागते का? आणि सोबतच संदीपान भुमरे जे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातनं येणारे शिवसेनेचे एक वरिष्ठ आमदार आहेत, सलग 5 वेळा निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा संधी मिळते का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. ही 3 नावं सध्या चर्चेत आहेत. तसं जर झालं तर हे 3 जण जर निवडून गेले तर मात्र इथलं जे कॅबिनेट आहे तिथे 3 जणांची वेकन्सी तयार होऊ शकते आणि अशातमध्ये जे गेल्या काही दिवसांपासून किंबहुना गेल्या 1.5-2 वर्षांपासून वेटिंग लिस्टवर असणारे नेते आहेत शिंदेच्या शिवसेनेतले, त्यांना कदाचित इकडे अकोमोडेट केलं जाईल, जेणेकरून विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा किंवा निवडणुकांच्या तोंडावर सुद्धा कुठलीही नाराजी ही आपल्याला शिंदेच्या शिवसेनेमध्ये पाहायला मिळणार नाही. तर या होत्या आपल्या आजच्या काही महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी. राहता राहिला प्रश्न vijay shivtare यांचा. तर vijay shivtare यांनी जेव्हा बारामतीतनं उभं राहण्याची, अपक्ष लढण्याची भाषा केली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाराज झाला. आनंद परांजपेंनी सांगितलं की जर बारामतीत आम्हाला फटका देणार असाल तर तुम्ही कल्याणचा विचार करा. कल्याण जी श्रीकांत शिंदे यांची जागा आहे, मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुलाची जागा आहे, तिथे जर दगाफटका झाला तर ते अर्थातच शिवसेनेला परवडणार नाहीये. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आज मुख्यमंत्री eknath shinde यांनी vijay shivtare यांना बोलवून घेतलेलं होतं. तब्बल 7 तास वाट पाहावी लागल्यानंतर आधी वर्षा, त्याच्यानंतर नंदनवन या बंगल्यावर गेल्यानंतर eknath shinde यांची सरतेशेवटी भेट जी आहे ती vijay shivtare यांना मिळाली. अर्थात 2 दिवसांनंतर आपण निर्णय सांगू असं त्यांनी सांगितलेलं आहे. कुठलंही ठोस म्हणजे एक उत्तर जे आहे ते काही शिवतारेंकडनं मिळालेलं नाही, त्यामुळे 2 दिवसात कदाचित समजेल vijay shivtare हे बारामतीतनं लढण्यावर अजूनही ठाम आहेत की नाही. या आपल्या महत्त्वाच्या राजकीय आजच्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या. जसं मी मगाशी म्हटलं की Mumbai Tak चावडी आमचा विशेष कार्यक्रम आज झालेला आहे, जो तुम्ही मुंबई तकच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता, ज्याच्यामध्ये सध्याची राजकीय स्थिती, शिवसेनेचं जागा वाटपातलं स्थान आणि जागा वाटप अशा पद्धतीने वेगवेगळ्या चर्चा आम्ही केलेल्या आहेत, त्यांना प्रश्न विचारलेले आहेत. ती चावडी आमची पाहायला नक्की विसरू नका आणि सोबतच Mumbai Tak.in या आमच्या वेबसाईटलाही भेट द्यायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.